ध्यानं मूलं गुरोर्मूर्ती पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळांना नमस्कार. मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. सद्गुरूंच्या स्मृतुगामित्वाबद्दल मी बरेच अनुभव आपल्याला आत्तापर्यंत सांगितले आहेत. हे बरेच अनुभव आत्ता सांगत असताना काही <clears throat> गुरुदेवांच्या हयातीतले म्हणजेच त्यांच्या जीवनकालातले होते. नव्याण्णव साली गुरुदेवांनी देह सोडलेला आहे. मी नेहमी सांगतो की देह विसर्जनानंतर देखील आजही आम्हाला ते अनुभव येत आहेत. तर त्यातला एक अनुभव मी आपल्याला आज सांगणार आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी अहमदाबाद येथील एक भक्त अपर्णा अग्निहोत्री या महिला भक्तांचा हा अनुभव आहे. या अपर्णा अग्निहोत्री यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली गुरुदेवांच्याकडे येणं सुरू केलं किंवा गुरुदेवांची त्यांची भेट अठ्ठ्याण्णव साली झाली आणि एकोणीसशे नव्याण्णव साली गुरुदेवांनी देह ठेवला. त्यांना गुरुदेवांचा देहकाळातला जो सहवास आहे हा फार फार लागलेला नाही आहे, पण त्यांना एक विलक्षण अनुभव आलेला आहे आणि तो स्मर्तुकामित्वाचाच अनुभव आहे. अर्थात गुरुदेवांचा अनुभव येण्यासाठी तुमचा आणि त्यांचा सहवास फार लागतो अशातला काही भाग नाही. त्या भक्ताचं अंतःकरण ज्यावेळेस गुरुदेवांच्या अंतःकरणात विलीन होतं, एक होतं, त्यावेळेस असे प्रचिती येणं सुरू होतं. म्हणजे सद्गुरू स्वरूपाचा अनुभव येण्याकरता तुम्हाला अन्यनिष्ठा श्रद्धा ठेवावी लागते आणि गुरुदेवांचं स्थान <clears throat> आपल्या अंतःकरणात बळकट करावं लागतं. त्याच वेळेस ते अनुभव येत असतात. त्याला काही कुठली काल्यमर्यादा नाही. दोन वर्ष, पाच वर्ष, दहा वर्ष काही नाही. ती दोन क्षणाची असू शकते किंवा वीस वर्षाची असू शकेल. आता हे मी सांगितलं की या अग्निहोत्रीताई, अपर्णा अग्निहोत्रीताई या अहमदाबादला राहत होत्या. दोन हजार तीन साली एप्रिल महिन्यात त्यांना एक व्याधी जडली आणि ती व्याधी ही कॅन्सरची होती. कॅन्सर हा एकदा झाला की मनुष्य हतबल होतो.
हे कॅन्सरच्या बाबतीत असं आहे की कॅन्सर जोपर्यंत झाला आहे हे त्या माणसाला कळत नाही तोपर्यंत तो जगतच असतो. कॅन्सर झाला तरी जगतो बरं का, पण कॅन्सर झाला आहे हे जेव्हा त्याला कळतं त्यावेळेस मात्र त्याचा अंत लवकर होतो. कारण कॅन्सर झाला आहे म्हटल्यावर त्याला त्या अंतःकरणाला, मनाला जेव्हा कळतं की आपला कॅन्सर झाला आहे तेव्हा तो हतबल होतो. जोपर्यंत कॅन्सर झालेल्या अनेक भक्तांना, अनेक रुग्णांचं मी पाहिलं आहे, कॅन्सर झाल्याचं त्यांना जर सांगितलं नाही तर त्यांच्या आयुष्यमानात वाढ होतो, म्हणजे कळलं की मात्र ते हतबल होतात. अर्थात कॅन्सर हा रोगच असा आहे की कॅन्सर झालं म्हणजे आपलं तिकीट पक्कं झालं आहे हे निश्चित असतं. पण याही प्रसंगात या अपर्णाताईंनी अत्यंत धीराने, खंबीरपणे या प्रसंगाला तोंड दिलं, सद्गुरूंचं स्मरण केलं आणि डॉक्टरांकडे सगळ्या तपासण्या केल्या. त्या तपासण्यामध्ये त्यांच्या असं लक्षात आलं की ही कॅन्सरची बाधा किडनीच्या भागात झालेली आहे. तेव्हा डॉक्टरांनी त्यांची एक किडनी काढून टाकण्याचा निर्णय घेतला. आता जो कॅन्सर झालेला आहे तर ते तो भाग रिमूव्ह करणं आवश्यकच आहे. आणि मग सद्गुरूंचे आशीर्वाद घेतल्यामुळे घेतलेले असल्यामुळे त्यांनी निर्धास्तपणे या प्रसंगाला तोंड दिलं आणि त्यांचं ऑपरेशन अत्यंत सक्सेसफुल झालं. त्याच्यानंतर एक वर्षभर फॉलोअप ट्रीटमेंट वगैरे झाली. लक्षात घ्या, या किडनीचा जो आजार ज्यांना होतो, नॉर्मली मधुमेह वगैरे आहे त्यांना या किडनीचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतातच. आणि किडनीचा ज्यांना प्रॉब्लेम होतो त्यांची पुढची जी प्रकृती असते ती नाजूक होते, नाजूक होते. आपण अनेक पुढारी याच रोगाने गेल्याचं पाहिलं आहे. मोठं सुषमा स्वराज असतील, जेटली असतील, हे याच यांनी गेलेले आहेत. पण या अपर्णाताईंनी या प्रसंगाला खंबीरपणे तोंड दिलं सद्गुरूंच्या आशीर्वादामुळे आणि दोन हजार चारच्या गुरुजयंती उत्सवात त्या नगरला येऊन सहभागी झाल्या. धीरासारखं त्यांनी तोंड दिलं. कॅन्सरसारखा रोग होऊन देखील सद्गुरूंनी त्यांना या प्रसंगातनं बाहेर काढलं. त्याला तुम्ही स्मर्तोगामित्व म्हणा, भक्तवत्सलता म्हणा, काही म्हणा, पण आपण नाव काही देऊ, सद्गुरूंची कृपा या ठिकाणी आहे हा मात्र आहे.
अर्थात मी आत्ता आपल्याला दोन हजार तीनची गोष्ट सांगतो आणि नव्याण्णव साली गुरुदेवांनी देह ठेवला. म्हणजे देह ठेवल्यानंतर देखील आमच्या भक्तांना सद्गुरूंचं स्मरण केल्यावर सद्गुरूंकडनं मदत मिळते आहे, सद्गुरूंचे आशीर्वाद त्यांना प्राप्त होत आहेत, सद्गुरू त्यांना त्या संकटातनं बाहेर काढतायत. हा जो भाग आहे हा महत्त्वाचा आहे. म्हणजे आमच्या सद्गुरूंनी देह विसर्जनापूर्वीच त्याच्या आधीच आम्हाला सांगितलेलं होतं की मी जरी देह विसर्जित करत असलो तरी, अर्थात त्यांनी तेव्हा कधी विसर्जित करणं सांगितलेलं नव्हतं बरं, मी या ठिकाणी माझी शक्ती ठेवून जाणार आहे आणि तुम्ही स्मरण करताच तुम्हाला ती मदत मिळेल, हे त्यांनी आम्हाला मला तर पंच्याण्णव सालीच सांगितलेलं होतं. तर हे याचं आपल्याला आठवण येतं. एखाद्या व्यक्तीला जीवनावर जेव्हा किंवा आयुष्यावर संकट येतं आणि तिथे सद्गुरू त्यांना बाहेर काढतात, हे अलौकिकच असतं. अर्थात माझ्या सद्गुरूंनी हा कॅन्सरसारख्या आजारातनं अनेक लोकांना बाहेर काढलेला आहे. याचे देखील माझ्याकडे अनेक अनुभव आहेत, हळूहळू ते आपल्यापुढे मी सांगणारच आहे. पण हा जो अनुभव आहे <clears throat> हे माझे सद्गुरू त्रिभुवन चालक असल्यामुळे त्यांना या गोष्टी सहज शक्य होत्या, हे निर्विवाद सत्य असल्यामुळे मी आपणाला हा या ठिकाणी अहमदाबादच्या अपर्णाताईंचा अनुभव सांगितला. अपर्णाताई अग्निहोत्री हा त्यांचं नाव आहे आणि सर्व जुन्या आणि नवीन दोन्ही भक्तांना हे कळावं हा या कथनामागचा हेतू आहे. तर हा अनुभव मी आपल्याला सांगितला या ठिकाणी स्मरतो गामित्रचा. श्री गुरुदेव.